ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याचा टीझर जारी करण्यात आलेला आहे. 2 ऑक्टोबरला शिवतीर्थावर ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान या मेळाव्यामध्ये Raj Thackeray हजेरी लावणार असल्याची देखील चर्चा आहे. तसंच मेळाव्यातून युतीची घोषणा होणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. 2 ऑक्टोबरला दसरा मेळाव्यानिमित्त शिवाजी पार्कात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. दरम्यान या मेळाव्याचा टीझर ठाकरेंच्या शिवसेनेकडून जारी करण्यात आलाय. यंदाचा दसरा मेळावा उद्धव ठाकरेंसाठी खास असणार आहे, कारण पहिल्यांदाच ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर हा दसरा मेळावा पार पडणार आहे. त्यामुळे या मेळाव्यात Raj Thackeray हजेरी लावणार अशा चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगू लागल्या. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या टीझरमधून शिंदेच्या शिवसेनेला देखील डिवचण्यात आलंय.
गर्जना ठाकरेंची असं म्हणणारा एक टीझर नुकताच प्रदर्शित झालेला आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे बंधू कोणत्या ना कोणत्या निमित्तानं अनौपचारिक आणि औपचारिकरित्या एकमेकांना भेटलेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात पुन्हा एकदा दसरा सणाचं निमित्त साधून आणि ते देखील दसरा मेळाव्याचं निमित्त साधून राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे बंधू एकाच मंचावर दिसणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
येत्या काही दिवसात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता आहे. मनसेसोबत युतीसाठी Uddhav Thackeray हे कमालीचे सकारात्मक आहेत. त्यामुळे दसरा मेळाव्यात युतीची घोषणा होणार का असा प्रश्न देखील सध्या उपस्थित करण्यात येतोय. तसंच या मेळाव्यातून Uddhav Thackeray विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याची देखील शक्यता आहे.
मुंबई महापालिकेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्याने दसरा मेळाव्यात Uddhav Thackeray हे शिवसैनिकांचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढवण्याचेच काम करतील. तसंच Raj Thackeray यांच्यासोबतची युती, केंद्र आणि राज्य सरकारचा कारभार, निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्टात प्रलंबित असलेला खटला यासह वादग्रस्त मंत्रीही त्यांच्या टार्गेटवर असतील.
ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर दसरा मेळाव्याला शिंदेच्या शिवसेनेचा देखील मेळावा असतो. या दसरा मेळाव्यात ठाकरे आणि शिंदेमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना पाहायला मिळतोय. संजय राऊतांनी दसरा मेळाव्यावरून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर खोचक टीका केली आहे.
हिंदू पंचांगानुसार एक दसरा आणि एक दसरा मेळावा आहे. हिंदू पंचांगात सुद्धा एकच दसरा मेळावा आहे. तुम्ही हिंदू पंचांग पाहू शकता आणि तो शिवतीर्थावरचा दसरा मेळावा आहे. आता बाकी कोणी काय काठ्या आपल्या फडकवत असतील, कारण त्यांचा जो दांडा आहे तो भाजपचा आहे आणि त्यांचा जो झेंडा आहे तो गुजरातचा आहे.
त्याच्यावर इथे त्या दसरा मेळाव्याला काय महत्व नाही.
दसरा मेळाव्यासाठी ठाकरेंची शिवसेना तयारीला लागली आहे. त्यामुळे यंदाचा दसरा मेळावा हा ऐतिहासिक होण्याची शक्यता आहे. कारण शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray कधीच दसरा मेळाव्याच्या स्टेजवर दिसले नाहीत. मात्र आता ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालंय. त्यामुळे दसरा मेळाव्यात हे दोन्ही नेते अनेक दशकानंतर एकत्र दिसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.